आदर्श शिक्षण संस्था संचलित गजानन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय राजुरी नवगण, तालुका जिल्हा बीड येथे दिनांक 21 जून रोजी जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास उपस्थित महामंडलेश्वर अमृत महाराज, बालयोगी भगवान महाराज, डॉक्टर बळीराम गवते, जयदत्त अण्णा यांचे अंगरक्षक श्री दुधाळ, योग प्रशिक्षक प्राध्यापक राजेंद्र गाडेकर, सामाजिक कार्यकर्ते श्री लहू लगड या सर्वांचा प्राचार्य श्री पवळ प्रशांत यांच्यासह उपमुख्याध्यापक शिंदे SS, पर्यवेक्षक शेख SY, प्राध्यापक भोसले शेख यांनी सन्मान केला. या प्रसंगी योग प्रशिक्षक प्राध्यापक राजेंद्र गाडेकर यांनी सर्व विद्यार्थ्यांना योगासनाचे धडे देऊन योगाचे महत्त्व समजावून सांगितले. यावेळी उपमुख्याध्यापक शिंदे SS, पर्यवेक्षक दगडे VN, Shaikh SY, Bhosale BS यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर प्राध्यापक, कर्मचारी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन जयदीप सरवदे यांनी केले, तर आभार माणिक अनुसे सर यांनी मानले.